कसं काय मंडळी, आज बनवलंय मूग डाळीचा ढोकळा, एकदम हेल्दी असा हिरव्या चटणीसोबत. चला तर मग बघूयात कसा बनवायचा. सगळ्यात आधी घ्यायचं एक वाटी मूग डाळ भिजवलेली, त्यानंतरनं एक वाटी रवा घ्यायचा आहे, त्यानंतरनं अर्ध वाटी पोहे घ्यायचे आहेत आपल्याला, त्यानंतरनं एक चमचा तीळ घ्यायचा आहे आपल्याला, त्यानंतरनं घ्यायचं आहे आपल्याला एक वाटी दही, त्यानंतरनं एक चमचा मोहरी घ्यायची आपल्याला, त्यानंतरनं एक चमचा मीठ, एक चमचा हळद, पाच सहा कढीपत्त्याची पानं घ्यायच्यात आपल्याला, एक चमचा लाल मिर्च, थोडीशी हिरवी मिरची आणि आल्याचे तुकडे घ्यायच्यात, इनोची एक किंवा अर्धी पुडी. मस्तपैकी सेटअप आपला झालेला आहे. आता आता आपण सुरू करूयात बनवायला. सगळ्यात आधी मूग डाळीमध्ये आपण टाकायचा आहे रवा, त्यानंतरनं टाकायच्यात पोहे, त्यानंतर आपण टाकणार आहोत दही. तीन चमचे आपण इथं टाकले, लगभग एक वाटी. त्यानंतरनं आपण टाकणार आहोत हळद, त्यानंतरनं चवीनुसार मीठ, त्यानंतरनं हिरवी मिरची, आलं तुकडे. आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. हे मिक्स होतंय तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ आहेत खाण्याबद्दल. चमच्याने याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आपण मिक्सचर टाकणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. वाटून झाल्यावर आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. सगळं जेवढं मिक्सचर आहे ते सगळं आपण बारीक करून घेणार आहोत. हे बघा तयार झाले. आता आपण गॅसवर हा इडलीचा भांडं आहे ते आपण ठेवलं, त्यात पाणी ठेवलं आहे आणि आता जे वरचा पार्ट आहे त्याला आपण तेल लावूयात. त्यानंतर आपण दोन चमचे तेल टाकणार आहोत आपल्या ग्राइंड केलेल्या मिक्सचरमध्ये आणि त्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीनं. आणि आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत इनो. इनो टाकून घ्यायचं आहे त्यामध्ये आणि त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता हे मिक्सचर आपण इडलीच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत.
आणि आता त्याच्यावरती आपण सुकी मिर्च टाकणार आहोत गार्निशिंगसाठी आणि थोडं टेस्टसाठी. आणि आता हे स्टीम करण्यासाठी आपण गॅसवर ठेवणार आहोत. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊयात. पंधरा मिनिटानंतर ना बघा स्टीममध्ये चांगलं असं तयार झालेला आहे आपला पदार्थ. त्यामध्ये चाकू टाकून आपण चेक करू शकतो, चांगल्या प्रकारे तयार झालेलं आहे. आता आपण याला कट करून घेऊयात. पूर्ण प्रकारे स्टीमवरती काम झालेलं आहे आणि एकदम हेल्दी असा हा पदार्थ आहे आपला मुगडाळ ढोकळा. कट करून झालेले आहेत सगळे पीस. आता आपण तडक्यासाठी थोडं तेल घेऊयात. त्या तेलमध्ये आपल्याला टाकायची मोहरी, त्यानंतरनं तीळ, त्यानंतरनं कापलेली थोडी मिर्च आणि कढीपत्त्याची पानं. अशा पद्धतीने आपण हा तडका तयार केला आहे आणि तो आता आपल्या स्टीम झालेल्या, रेडी झालेल्या मुगडाळ ढोकळ्यावरती आपण टाकणार आहोत. हे बघा, छानपैकी आपण सगळीकडून पसरून टाकलेलं आहे त्याला. आणि आता चमच्याने त्याला सगळीकडे आपण पांगून घेऊयात. छानपैकी सगळीकडे पांगवलेले आहे. आता आपण प्लेटमध्ये घेऊन छानपैकी सजून घेऊयात. सगळ्यात आधी आपण हिरवी चटणी ठेवून घेऊयात आणि जे आपण ढोकळ्याचे पीस कापलेले आहेत ते सगळे आपण यामध्ये ठेवून घेऊयात. छान असा खमंग वास, तोंडाला पाणी सुटेल अशी डिश आपली तयार आहे. एकदम हेल्दी असे ढोकळे आतून एकदम स्पॉन्जी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता असं प्लेटमध्ये आपण त्याला चांगलं डेकोरेट करतोय आणि छानपैकी आपण आता त्याचा आस्वाद घेणार आहोत. आपला मुगडाळ ढोकळा तयार आहे, हेल्दी आणि चविष्ट असा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी झाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितला तर लाईक करा आणि नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला खंगळून काढा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा. धन्यवाद.